मंडळी, मागे आपण न्यूरल डिजनरेशनवर एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये मी बरीच औषधं सांगितली होती आणि त्याचं प्रमाण का सांगितलं नाही म्हणून बऱ्याच कमेंट पण आल्या होत्या. परंतु मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण जेव्हा शॉर्ट व्हिडिओ बनवतो तेव्हा आपल्यावर एक वेळेचं बंधन असतं, त्यामुळे सगळ्या गोष्टी सांगणं अवघड असतं. तर त्याच्यापैकी काही गोष्टी पटकन सांगून घेतो. ब्राह्मी प्राश सकाळी रिकाम्या पोटी 6 ग्रॅम घ्यावा, तो गरम पाण्याबरोबर घ्या किंवा दुधाबरोबर घ्या, चालेल. शक्यतो गाईचं दूध वापरलेलं कधीही चांगलं. नंतर सांगितलं होतं ब्राह्मीघृताचं नस्य, ते 4 ते 5 थेंब प्रत्येक नाकपुडीत केल्यास फार छान फरक पडतो. आणि ते कधी करायचं याचा पण नियम आहे, ते पण सांगून टाकतो. सकाळी जर करायचं असेल तर ते उन्हाळ्यात करावं, रात्री करायचं असेल तरी उन्हाळ्यात करावं आणि जर हिवाळ्यात करायचं असेल तर ते दुपारी करावं. आणि नंतरची जी औषधं सांगितली होती, जसं अश्वगंधा आहे, ब्राह्मी आहे, शंखपुष्पी आहे, गुडूची आहे, यष्टीमधू आहे, ही सगळी औषधं जर एकत्र करायची असतील तर ती 100-100 ग्रॅम एकत्र करा आणि त्याच्यामधला 6 ग्रॅम असा एक चमचा सकाळी रिकाम्या पोटी. आणि त्याच्यातलं प्रत्येक औषध तुम्हाला वेगवेगळं घ्यायचं असेल, म्हणजे यष्टीमधूच घ्यायचं किंवा ब्राह्मीच घ्यायचं, ते सुद्धा 6 ग्रॅम सकाळी रिकाम्या पोटी गरम पाण्यावर किंवा तुपाबरोबर घेतलं तरी चालेल.